हिंगोली पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने जुगार खेळत असलेल्या ठिकाणी टाकली धाड. तीन लाख एकावन्न हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त. तिघांना रंगेहात पकडले, इतर आरोपी फरार. आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील नवीन आबादीवर हिंगोली पोलीस अधीक्षक यांच्या पथकाला जुगार खेळत असल्याची माहिती मिळाली होती. त्याच माहितीच्या आधारे अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी हिंगोली पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकात असलेले police constable Amol Thite, police constable Kamble, police constable Nilesh Dahale यांनी डोंगरकडा येथील आबादीवर मारुती मंदिराच्या पाठीमागे मोकळ्या जागेत जुगार खेळत असलेल्या ठिकाणी जाऊन धाड टाकली असता त्या तीन आरोपी व पाच मोटारसायकल जप्त करून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात जमा केले आहेत. हिंगोली पोलीस अधीक्षक यांच्या पथकाने केलेल्या कारवाईत तीन आरोपी सहित एकूण तीन लाख एकावन्न हजार सहाशे चाळीस रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आखाडा बाळापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास आखाडा बाळापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस चौकीचे जमादार संतोष नागरगोजे, विठ्ठल जाधव हे करीत आहेत.